स्वागत आहे. तर हे बघा, आपण ज्या अशा पद्धतीने स्केलनी ह्या ज्या आहेत आपल्या पाव पाव पाऊन पाऊन इंचावरती अंतर ठेवून आपण ही जे आहे बॉक्स वगैरे तयार करून घेतलेले आहेत. म्हणजे आणि ह्याच बॉक्सवरती आपल्याला लेस वर्क आहे ती करायची आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण हे बघू, हे बघा, बघू शकता ही जी लेस आहे ती खूप अशी नाजूक आणि बारीक लेस आहे. तर ह्या बारीक लेसनीच आपल्याला ही लेस आहे ती प्रत्येक आपण बॉक्स तयार केलेला आहे त्या बॉक्सवरती ही लेस आहे ती टाकायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण ही जी लेस आहे बरोबर ह्या पद्धतीने टाकून घेणार आहोत. कट करून घ्यायची आहे आपल्याला लेस. तर जी लेस वर्क बाही डिझाईन आहे तरी खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे आणि खूप दिसायला छान दिसती ही लेस टाकल्यानंतर.
तर बघा अशा पद्धतीने हे जे आहे आपले लेस आहे ती टाकून झालेली आहे. आता आपल्याला ह्या साईडने आपण नाही टाकली कारण काही फिटिंगमध्ये जाणार आहे आपले, त्याच्यामुळे आपण इथं काही वेळ वाया घालायचा नाही. आणि हे जे आहे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आपल्याला बघा.
जास्त स्ट्रीप मारण्यात गेली तर व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. बघा या पद्धतीने आपण कटिंग आहे ती व्यवस्थित करून घेतली. इथूनही आपल्याला व्यवस्थित आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही जी लेस आपण टाकून झालेली आहे बघू शकता तुम्ही. आता ह्याच लेसवरती आपल्याला ही जी बॉर्डर आहे या बॉर्डरवरती आपल्याला अशा पद्धतीने ही लेस आहे, ही ब्रॉड लेस आहे ती टाकून घ्यायची आहे. तर ही लेस टाकल्यामुळे काय होणार आहे, हे जे आपण लेस टाकलेली आहे, लेस टाकलेला जो भाग आहे तो झाकला जाणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही लेस घ्यायची, आपण कटिंग करून घेऊ. तर ही जी संपूर्ण लेस वर्क डिझायनर बाही आहे ती तुम्हाला ज्यावेळेस मी हा ब्लाऊज आहे स्टिच करत होते त्यावेळेस तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, पद्धत सोपी वाटली का आणि ही डिझाईन कशी वाटली तीही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे जे आपण शंकरपाळ्यांचा आकार तयार केलेला आहे बघू शकता तुम्ही. तर ह्या शंकरपाळ्यांच्या आकारामध्ये प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला एक एक मणी आहे तो अटॅच करून घ्यायचा, म्हणजे याचा लुक आहे तो अजून छान येणार आहे, दिसायला ही बाही अजून ऍक्टिव्ह आणि दिसायला अजून छान दिसणार आहे. आपण इथं अजून एक टीप आहे ती व्यवस्थित मारून घेऊ.
स्टोन्स लेस असल्यामुळं काय होतं, जे दोरा आहे तो आपला तुटल्या जातो. तर हे बघा, या पद्धतीने संपूर्ण ही बाही आहे आपली डिझाईन लेस वर्क आहे, तुम्ही बघू शकता. संपूर्ण जी लेस आहे ती आपण टाकलेली आहे, ती संपूर्ण बाही डिझाईन आहे ती तयार झालेली आहे. आता याच्यात फक्त राहिलेलं काय आहे तर प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला जे आहे ते मणी लावून घ्यायचे आहे. तर मणी लावल्यानंतर हा जो blouse आहे तो फुल संपूर्ण आरीवर्क म्हणजे आपण जसं काही आरीवर्क blouse शिवला या पद्धतीने हा blouse होणार आहे. तर कसा वाटला हा जो व्हिडिओ आहे आपला बाही डिझाईनचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फक्त कमेंट बॉक्समध्ये एवढंच blouse विषयीच तुम्ही मला विचारा, याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा कोणतेच प्रश्न करू नका, कारण का फक्त आपला चॅनल आहे हा ब्लाऊजचाच आहे, बाकी दुसऱ्या कोणत्याच याच्यावर आपण तयार करत नाही. तर चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.